मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापुर या मैदानात. अमरापुर मैदानात कोणकोणते बैल दाखल झाले आहेत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
कडेपूर.
कडेपूर होय.
हम्म.
तो बैल आणलाय का आज?
हो, बिरजा.
बिरजा होय.
हा.
एकच बैल आणलाय?
दोन आणलाय, तो पण आणलाय.
तो पण आहे का?
हा.
त्याचं काय नाव आहे?
नंद्या.
नंद्यान बिरजा.
हा.
आता पायऱ्याचं नियोजन कसं लावलंय यांचं?
दोघच पाहणार आहे.
हे दोघं पाहणार आहे ते?
होय.
घरची गाडी आहे?
हो, घरची गाडी आहे.
आज सगळी यंगस्टारच आलाय.
होय.
हा.
होय.
मैदानात आज पोरं लय दिसते ती हा?
होय, पोर आहे ती.
आहे ना?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
इथं अमरापूर इथलंच आहे.
इथलंच आहे होय. आज कुठली बैल आणली हो?
आज सुंदर आहे.
हो का?
पड्याला.
वासराचं सुंदर नाव आहे, AK-47. होय. आज कुणासंग नियोजन केले त्यांचं पायऱ्याचं?
खेरडे सरदार.
सरदार आहे केरळचा.
हा.
चालतंय. मित्रांनो, गेम चेंजर परशा पण मैदानात दाखल झालाय. आज परशाचं नियोजन कुणाबर केलंय हो?
वरण्याचा रंग म्हणून.
वर्णेकरांचा रांगा सोबत आहे.
हा.
आज कसं नियोजन हे केलं?
नियोजन जायगावला गाडी पळली.
हा.
गटाला जो मोडलेलं बाहेरनं गाडी होती 8 नंबर तासा.
हा. होय. होय.
जो मोडून गाडी चांगली पाहिजे ते दुसरा म्हणलं आणि इथं जवळ गाव शेजारचं मैदान म्हणजे हाणावं गाडी.
परशाची तशी बरीच मैदान झाली का?
हो.
है ना? आता काय वय त्याचं?
आता जाती झालाय बेला.
साई जाते असं है ना?
हो.
बाया कुठून आलाय?
आम्ही नेरल्यात आलोय.
नेरलेत ना. काय नाव आपल्या बैलाचं?
दबंग.
दबंग.
दबंग 1600.
दबंग 1600 होय. आज दबंगचं नियोजन कुणाबरोबर केलंय माहित आहे का?
दबंगचं नियोजन झालं, इकडचा बैल आहे, अकोला साईडचा बैल आहे.
अकरा साईडचा आहे.
वासूर आहे, हो.
होय.
हो.
काय नाव आहे वासराचं?
राजा.
राजा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
वडूतवरून आलोय, सातारा वडूत.
सातारा वडूत. आज कुठला बैल आणलाय?
बाजी आणलाय, हॉटेल सेवन स्टार.
बाजी. हे का?
हा, हॉटेल सेवन सचिन निकम वडूत.
हॉटेल सेवन स्टार यांचा बाजी. होय.
नवीन.
एका दहाव्या वासरू बांधले हो.
हो, एका एका जाव्या असतो, त्याला सवयच आहे मैदानात.
होय.
एका जाव्या.
इकडं आज पहिल्यांदा झालाय का तुम्ही ह्या भागात?
<clears throat> नाही, दुसऱ्यांदा खोललोय आम्ही हा भाग.
होय.
हा.
वासराची किती मैदान झाली हो आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही घेतल्यापासून 6 मैदान झाले की.
6 झाली ते.
6 मध्ये 3 मैदानात राहिलाय.
फायनल केलाय?
हो, 3 फायनल आहेत. ओपनला.
कुठं कुठून घेतलेलं हो?
हा, आम्ही ह्याच्यावर घेतला, संभाजीनगर.
होय, चांगलं पळते वासरू मग.
हो.
भाई आज कुठली बैल आणली?
आज चितळीकरांचा बबेडॉन आणि लक्ष.
मित्रांनो, बाबे डॉन पण आलाय चितळीचा. आणि त्याचं नाव काय?
लक्षा.
लक्ष आहे.
हा.
ही जोडी तुमच्या घरचीच गाव?
हो, घरचे जायची.
आज बाब्याचं नियोजन कोणासोबत केलं?
बाब्याचं नियोजन कोणी गावकरांचा रॉकी आहे.
रॉकी आहे व्हय?
हो.
चांगलं नियोजन केलंय आज.
हो.
रॉकीची त्याची पहिल्यांदाच गाडी नियोजन.
हो, पहिल्यांदाच.
होय. आणि त्याचं?
लक्षात नियोजन सोळवाडीचं खोंडा.
होय.
हो.
माझ्या कुठल्या गावानं आला?
कोरेगाव.
कोरेगाव. तो बैल आणलाय का?
वशा आणलाय.
वशा नाव आहे होय त्याचं.
हम्म.
आज वशाचं पायऱ्याचं नियोजन कसं केलं?
वशाला इथलाच बैल आमच्या मित्रांचा घातलेला आहे.
होय, तिथलाच घातलाय.
हा. हा.
बैल चौसा आहे का साय जाते?
चौसा आहे.
चौसा आहे का?
हम्म.
फायनल राहिलाय का कुठं?
राहिलाय.
कुठं राहिलेला?
आमच्या तिथल्या भागात नाही राहिला आहे.
होय.
हम्म.
नमस्कार भैया, आलाय मैदानावर?
नमस्कार. आलोय.
आज काय?
शंभू 9195 आणि मॅगडॉल 9195.
शंभू 91 5. होय, ही जोडी आणली आहे?
हो, जोडी आणल्या. म्हणजे शेव आहे सोन्या संघ आणि तो आहे इथला खेराडचा शिवा शिवा म्हणून.
हा. होय.
ते संघ आहे दोन्ही.
आज हेच नियोजन केलं ना?
हो, आज एक
हे वासरू ह्याच्यात लय भारी पळालेला नेवरीच्या मैदानात आहे का नाही?
नेवरी मैदानात ओपनला राहिलेलं. हो.
फायनलला राहिलेला वासरा.
हो, फायनलला राहिलेलं नेवरी मैदानात.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
आज कुठून आलाय?
नेवरी.
नेवरी. होय. कुठला बैल आणलाय आज?
बुलेट.
बुलेट आणलाय होय?
हो.
हे बुलेट आहे का?
हा.
आज बुलेटचं पायऱ्याचं नियोजन माहित आहे का?
नाही, मालकाने केलं.
होय. कितवीला आहे?
दहावी झाली.
दहावी झाली होय. ती म्हणली ते आज बर्थडे वाटतं तुझा.
हो, आहे.
होय. मग बर्थडेचं काय आज?
काय आहे, काय ना.
काय नाही होय. बर्थडे पण नाही होय.
आहे.
आहे ना. आज बहुतेक नाश्ता केला नाहीस तू, आवाज येईना झालाय.
जेवणच आली.
जेवण आलाय मग एवढा कसा काय कमी आवाज? बरं, बर्थडेच्या शुभेच्छा तुला माझ्यातर्फे. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आणलायस आज?
लेंगरेकरांचा आमदार.
लेंगऱ्याचा आमदार आहे का?
हा.
आमदारचं आज नियोजन कुणा आहे? पायरा माहिती आहे का?
नाही.
नाही होय.
पप्पाला माहिती.
पप्पानी केलाय?
हा.
तुमचाच बैल आहे ना?
होय.
आज एकच बैल आणलाय?
होय.
राजापूरचा राजा.
राजापूरचा राजा आहे होय.
हम्म.
होय.
हम्म.
राजाचा आज कोणा संग पायरा केलाय?
खरसुंडीचा वासरू.
खरसुंडीचा वासर आहे.
हम्म.
होय.
हम्म.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आज आणलाय?
अकलूज तांबोळे.
होय. राजा आहे का? आदत आहे का वासरू? दुसरा आहे का आदत आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. आज कुणा संग त्याचं नियोजन लावलंय?
नेरल्याच्या दबंग संघ.
होय. किती मैदान आहे त्याचं?
त्याचं आता लय मैदान झाले.
होय. फायनल झालं?
लय.
होय. नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव?
शंभू 15-16.
शंभू 15-16. कुठल्या गावचं हो?
दावरवाडी वडगाव.
दाहोरवाडी वडगाव. शंभूचं आज कुणा संग नियोजन लावलंय?
हा चित्तीतला घातलाय दुसरा खोंडा.
कुठला हो?
आहे, त्याचं नाव काय माहित नाही.
होय.
हो.
चित्ती इथला आहे का?
हम्म.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय भाया?
कलेढोण.
कलेढोण. आज कुठला बैल आणला?
कलेडोनचा चॅम्पियन.
कलेढोनचा चॅम्पियन. हे चॅम्पियन आहे का?
हा.
चॅम्पियनचं कुणासंग नियोजन केले हो आज?
नियोजन आज दाजीने केले, आज मला माहित नाही.
होय.
हा.
दाजीने केलंय.
हा.
चॅम्पियनचं झाला का फायनल एखादा?
झाला की.
होय.
गारेवाडीला राहिला होता. तर त्याच्यावर सलग 21 बिनजोड गेले.
होय. कुठल्या गावास आलाय?
खंबाळ.
खांबाळे. होय.
हो.
काय हे वासरू आणले होय?
हा.
काय नाव आहे ह्याचं?
सर्किट.
सर्किट. आणि हो?
आता किंग बाजी खंबाळ.
होय.
हा.
आज कसं नियोजन यांचं पायऱ्याचं लावलंय?
खाईल पाहणार तुम्ही.
ही जोडी पाहणार आहे.
हो.
चाल दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला आज?
खेराडी विटा.
केराडी विटा. काय नाव आपल्या बैलाचं?
सरदार.
सरदार. आणि ह्याचं?
आणि हा भोंगा. भोंगा 14 महिन्याचा आहे.
भोंगा.
सलग 2 मैदान गुलाल केलाय.
हा,
सलग 2 महिना मैदान गुलाल केलेला आहे.
होय. 14 महिन्याचं आहे.
हो, 14.
भोंगा ना?
हो.
आज कुणासंग नियोजन केलंय बैलाचं?
बैलाचा आहे सोन्या ड्रायव्हरचा सुंदर.
हा.
त्याचा संघ आहे.
आणि वासराचं?
वासराचा शेळभाऊचा राजा.
होय.
हा.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
कोणेगाव.
कोणेगाव. आज ही वासरू आणले का?
हो.
काय नाव आहे त्याचं? भोंगा.
भोंगा.
भोंगाचं किती मैदान आहे?
हीच पाचवा आहे.
पाचवा आहे. गुलाल झालाय का?
झाले 4 मैदान गुलाल.
कुठलं हो?
कंबेचा 1 नंबर आहे.
हा.
पोतल्याचा 4 नंबर आहे.
हा.
अजून एक आहे माहित.
होय. आज कोणा संग नियोजन?
आज माहित नाही कोण तिकडे गेली.
होय. भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
तोंडली शंभू आणलाय.
हो का? तोंडोलीकरांचा शंभू. ती पलीकडचं वासरू कोणाचं आहे?
अल्ताफ भाई.
होय. आज कोणा संग नियोजन लावलंय?
आज खुटावळीचा रावण.
खोटावाडीचा रावण ना? चांगलं नियोजन केलंय तुम्ही आज. बैलगाडी मालक लय लेट आलं काय हो आज?
लेट आलं.
हा, आत्ताशी यायला लागली त्या.
बैलगाडी मालकाच हा.
कुठून आलाय भाया?
अमरापूर.
अमरापूर. होय.
हा.
आज कुठली बैल आणली?
फकड्या आणि राजा.
तो फाकडे आहे का?
हा, ह्यो फकड्या आणि हा राजा आहे.
हे वासरू. हा, पहिलं मैदान आहे काय त्याचं?
हा, पहिलंच मैदान.
मुरकी नाही, काय नाही, काय नाही. आज कोणाबरोबर वासरू पळवणार?
वासरू आहे खरसुंडीच्या बैलावर.
होय.
हा.
आणि त्याचं नियोजन?
त्याच खरसुंडीच वासरू आहे.
होय. भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कडेपूर.
कडेपूर. आज कुठला बैल आणला?
महाकाल.
महाकाल आणलाय. किंवा महाकाल का?
हा.
महाकाल आज कुणा सांगाय?
आज ते ड्रायव्हर नियोजन केलंय बाजीराणा.
बाजी नाना होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, खोटावाडीकरांचा रावण पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग नियोजन केलंय रावण?
रफिकदांचं वासरू आहे दुसरं.
कुठलं?
रफिक मुलांनी.
होय.
हा.
काय नाव आहे वासराचं?
वासराचं नाव काय माहित नाही.
होय.
त्यांच्याबरोबर आहे नियोजन.
होय, चाल.
सागर शेठ नमस्कार.
नमस्ते.
आज सोन्याला आणलाय ना?
होय.
सोन्याला आणि हे कुठला आहे हो?
ह्यो निशाण आहे.
निशाण आहे का? हे पण आपलंच आहे?
ह्यो अमरावतीच आहे, आपल्यापाशी आहे.
हा होय. आज सोन्याचं नियोजन कोणी केलं?
मीच केलं.
तुम्हीच केलंय ना? आज कुठला पायरा?
पैरा इथलाच आहे, गावचा.
गावचा आहे का?
शंभू आहे.
होय. ती निवरीत राहिलेलं वासरू आहे का?
हा, निवृत्तला वासर ओपनच्या मैदानामध्ये.
वासरू लय भारी पळतंय ते.
होय, चांगलं.
आज काय 100 ड्रायव्हर आहे ती काय?
होय, शंभू गाडी हाणते सोन्याची.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.